संपूर्ण श्री शिवमहापुराण उमासंहिता अध्याय छत्तीसावा. मनूच्या अनेक पुत्रांचे वर्णन. सूत म्हणाले, ऋषींनो, वैवस्वत मनूला इक्ष्वाकू, शिबी, नाभग, धृष्ट, शर्याती, नारिशंत, करुष, नाभाग आणि प्रियव्रत असे नऊ पुत्र झाले. ते क्षत्रिय धर्माचे पालन करत होते. मनूने पुत्राच्या इच्छेने पुन्हा यज्ञ केला. या यज्ञातून इला उत्पन्न झाली. मी पुत्रासाठी यज्ञ केला होता, तू का आलीस? त्यावेळी इला म्हणाली, मी मित्रावरुणांच्या अंशापासून उत्पन्न झाली आहे, तेव्हा त्यांनाच विचारते. इला मित्रावरुणांच्याकडे गेली. म्हणाली, मी आता काय करू? मित्रावरुण म्हणाले, तूच सुद्युम्न नावाचा पुत्र होशील. मित्रावरुणांच्या आज्ञेने इला वैवस्वत मनूकडे गेली. तिला चंद्रपुत्र बुध भेटला. त्याच्यापासून तिला पुरुखा नावाचा पुत्र झाला. कालांतराने शंकराच्या आशीर्वादानेच इलाचे पुरुषात रूपांतर झाले. त्याचे नाव सुद्युम्न. त्याला उत्कल, विनताश्व आणि गय हे तीन पुत्र झाले. पुढे मनूने पृथ्वीचे दहा भाग केले. इक्ष्वाकू आणि उर्वरित पुत्रांना राज्याचा भाग मिळाला. पुरुख्याला काही मिळाले नाही. वसिष्ठांच्या सांगण्यावरून त्याला दक्षिणेस प्रतिष्ठानचे राज्य दिले. शर्यातीला रैभ्य आणि रेवत हे दोन पुत्र आणि सुकन्या नावाची मुलगी झाली. सुकन्येचा विवाह श्रवण ऋषीशी झाला. रैभ्याला अनेक पुत्र झाले. त्यांची ज्येष्ठ पुत्र कुकुंभिन हा धर्मात्मा होता. त्याला लक्ष्मी समान सुंदर कन्या झाली. तिचे नाव रेवती असे ठेवले. ब्रह्माने त्याला रेवतीसह द्वारकेत जायला सांगितले आणि तिचा विवाह बलरामाशी करून देण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे त्याने बलरामाशी रेवतीचे लग्न लावून दिले आणि तो तपश्चर्येसाठी वनात गेला. अध्याय सदतीसावा. मनुवंशाची वेल. सूत म्हणाले, ऋषींनो, मनूपासून इक्ष्वाकू नावाचा पुत्र झाला. त्याला दानशूर असे पुत्र झाले. त्याच्यापैकी अनेक जण आर्यावर्तातील राजे झाले. ज्येष्ठ पुत्र विकृषी अयोध्येचा राजा होता. तो धर्मात्मा श्राद्ध करणारा होता. एके दिवशी श्राद्ध पूजेच्या आधीच त्याने अन्न ग्रहण केले. त्यामुळे इक्ष्वाकूने त्याचा त्याग केला आणि तो वनात गेला. इक्ष्वाकूला अनेक पुत्र झाले. कुवलाक्षाला अनेक पुत्र झाले. ते सर्व धनुर्विद्येत पारंगत होते.
तेव्हा युवताश्वाने त्याला राजसिंहासनावर बसवले आणि तो तपश्चर्या करण्यासाठी वनात निघाला. त्यावेळी उमंग ऋषीने त्याला सांगितले की पृथ्वीचे रक्षण करणे हा तुझा धर्म आहे. येथे आमच्याजवळ धुंदू नावाचा दैत्य राहत आहे. तो मधु राक्षसाचा पुत्र होय. तो भूमीत बसून तपश्चर्या करत आहे. तरी त्याचा नाश कर. त्याच्या नाशाने पृथ्वीवर सुखाचे राज्य येईल. त्यानंतर कुवलाश्वाला दैत्यवधाची आज्ञा दिली. कुवलाक्षाने धुंदू दैत्याला जमिनीतून शोधून काढले आणि त्याला ठार केले. कुवलाश्वाला अनेक वर मिळाले. विश्वामित्र तपश्चर्येसाठी वनात आले. त्यांच्या पत्नीने मुलांचे संगोपन करता यावे म्हणून मधल्या मुलांच्या गळ्यात दावे बांधून त्याला विकण्याचा प्रयत्न केला. हे पाहून सत्यव्रताला दया आली आणि त्याने मुलांचे योग्य संगोपन केले. त्याचे नाव गालव असे पडले. तो मोठा तपस्वी झाला. अध्याय अडतीसावा. पितरांची निर्मिती आणि श्राद्धांचा महिमा. व्यास म्हणाले, श्राद्ध देवाच्या उत्तम सूर्यवंशाबद्दल ऐकून मुनिश्रेष्ठ शौनकांनी सुतांना विचारले, आदित्य विवस्वाला श्राद्धदेव असे नाव कसे पडले? श्राद्धाचा महिमा आणि फल काय आहे? पितर हे कल्याणकारी असतात, त्यांची उत्पत्ती कशी झाली? सूत म्हणाले, पूर्वी सनत कुमारांनी मार्कंडेयाला यासंबंधी निरूपण केले होते. मार्कंडेयाकडून ते ज्ञान भीष्मांना प्राप्त झाले. भीष्म ज्यावेळी शरपंजरीवर पडले तेव्हा धर्मराजाला त्यांनी ते ज्ञान सांगितले. भीष्माचार्य म्हणाले, श्राद्धाने पितर संतुष्ट होतात, त्या कृपेने सुख शांती लाभते. प्रत्येकाने श्राद्धकर्म केले पाहिजे. धर्मराज म्हणाले, माणसाला कर्माप्रमाणे फळ प्राप्त होत असते. कोणाचे पितर स्वर्गात जातात तर कोणाचे नरकात जातात. तर मग पिंडदान त्यांना कसे प्राप्त होते? नरकातील पितर फल देऊ शकतात का? स्वर्गातील देव पितरांची पूजा करतात असे ऐकले आहे, ते खरे आहे. भीष्म म्हणाले, एकदा मी पित्याचे श्राद्ध करत होतो, त्यावेळी ते समोर प्रकट झाले. पिंड आपल्या हातावर त्यांनी ठेवायला सांगितले, परंतु मी तो पिंड कुशावर ठेवला. त्यावेळी प्रकट झालेले वडील म्हणाले, पुत्रा, तू वेदधर्माचे आज्ञा पालन करणारा आहेस. ते शास्त्राप्रमाणे पिंडदान केलेस, त्यामुळे मला तो भाग मिळाला. मी प्रसन्न झालो आहे. तुला वर देतो. मृत्यू तुझ्या आज्ञेत राहील. तू ज्यावेळी सांगशील त्यावेळी तुला मृत्यू येईल. हे ऐकून मी समाधानी झालो. मी पिताश्रींना नमस्कार केला आणि म्हणालो, मला आणखीन काही गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. त्यावेळी पिताश्री म्हणाले, तुला काय विचारायचे आहे हे मला माहीत आहे. मी स्वतः मार्कंडेय मुनींना विचारले होते. त्यांनी जे सांगितले तेच मी तुला सांगतो.
मार्कंडेय पर्वतावर तपश्चर्या करत असताना त्यांना आकाशात एक दिव्य पुरुष दिसला. तो म्हणाला, मी अंगुष्ठ मात्र दिव्य आत्मस्वरूप आहे. माझे नाव सनतकुमार आहे. तुम्ही तपश्चर्या केली म्हणून मी प्रसन्न झालो. तरी तुम्हाला काय हवे आहे ते सांगा. मी त्यांना मनोभावे नमस्कार केला. मी म्हणालो, मला पितरांच्या आदिसर्गाविषयी माहिती सांगा. पूर्वी ब्रह्माने देवांना सांगितले की तुम्ही माझे पूजन करा, पण देवांनी ऐकले नाही. त्यावेळी ब्रह्मांनी त्यांनी आपल्या पुत्राकडून ज्ञान प्राप्त करण्यास सांगितले. तेव्हापासून देवांचे पुत्र हे त्यांचे पितर बनले. ब्रह्माजी म्हणाले, सर्वांनी पितृश्राद्ध करावे. श्राद्धाने तृप्त झालेले पितर लोकांना तृप्त करतात. नाम आणि गोत्राचा उच्चार करून तीन पिंडाचे दान करावे. त्यामुळे सर्व व्यापक पितर तृप्त होतील, मनोकामना पूर्ण करतील. अशा प्रकारे सर्व देव परस्पर पुत्र आणि पितर झाले. अध्याय चाळीसावा. भरद्वाजाचे सात पुत्र. सनतकुमार म्हणाले, मार्कंडेयजी, स्वर्गामध्ये सात प्रकारचे पितर आहेत. त्यापैकी चार मूर्त असून तीन अमूर्त आहेत. आद्य देवगण आणि ब्राह्मण यांची पूजा करतात. श्राद्धामध्ये पुरोहिताला भोजन दक्षिणा दिल्याने ते तृप्त होतात. जे श्राद्धाच्या वेळी अग्नी, सोम आणि यमाला आव्हान करून पितरांना संतुष्ट करतात, त्यावर पितर प्रसन्न असतात. ते त्याला आयुष्य, धन, धान्य, संपत्ती, ऐश्वर्य देतात. त्यासाठी पितृभक्ती करावी. पितृभक्ती करून अजरामर होता येते. मार्कंडेय भीष्मांना म्हणाले, मी तुम्हाला आणखीन एक आख्यान सांगतो. भारद्वाज ब्राह्मणाला सात पुत्र होते. त्यांनी आधी योगाचे आचरण केले आणि त्यानंतर ते दुराचार करू लागले. पित्याच्या निधनानंतर त्यांनी गर्ग मुनींना आश्रय दिला. त्यांना आपल्या कपिला गायीला सांभाळण्याचे काम दिले. ते काम नीटपणे करत असे. कपिला गायीची काळजी घेत असे. तिला रोज वनात नेत असे. एके दिवशी कपिला गायीला वनात घेऊन गेले असताना त्यांना भूक लागली. खायला काहीच मिळाले नाही. त्यांनी गायीला मारून खाण्याचा विचार केला. काही भावांनी युक्ती काढली, गायीला जर मारून खायचे असेल तर तिला स्नान घालून पितरांच्या निमित्ताने समर्पित करा. तिचे श्राद्ध करून तिला खा. त्यामुळे गायीला सद्गती मिळेल आणि आपल्या हातून अधर्म होणार नाही. त्याप्रमाणे गायीचे श्राद्ध करून तिला मारून खाण्यात आले. सायंकाळी ते आश्रमात परतले. गर्ग मुनींना गायीला सिंहाने खाऊन टाकले असे सांगितले.
ते ऐकून त्यांना अतिशय दुःख झाले. त्यांनी वासराच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. त्या सात भावांना गोहत्येचे पातक लागले होते. पुढे सातही जणांचे निधन झाले. पुढील जन्मी ते पारध्याच्या कुळात जन्माला आले. पारध्याच्या कुळात जन्माला आले तरी त्यांना पूर्वजन्माची आठवण होती. ते धर्माने वागू लागले. पुढे त्यांना हरणीचा जन्म मिळाला. नंतर शरदद्वीपात चक्रवाकांचा जन्म मिळाला. एकदा त्या नगरीत राजा राणीसह वनामध्ये क्रीडा करण्यासाठी आला होता. ते पाहून त्यांना वाटले, आपणास राजाचा जन्म प्राप्त व्हावा. चक्रवाक म्हणाला, तुम्ही योगी असून तुमच्या मनात मोह निर्माण झाला. पुढील जन्मी तुम्ही राजा व्हाल आणि एक ऋषीच्या मुखातून श्लोक वचन ऐकून तुम्हाला पूर्वजन्मीचे स्मरण होईल आणि तुम्ही पुन्हा पुन्हा योगी बनाल. अध्याय एक्केचाळीसावा. भरद्वाज पुत्रांची शिवसाधना आणि मोक्षप्राप्ती. भीष्म म्हणाले, मार्कंडेयजी, त्यानंतर पुढे काय झाले ते आम्हाला सांगा. मार्कंडेय म्हणाले, ते सात पक्षी योगतत्पर होऊन मानस सरोवरात विहार करू लागले. नेव देशाचा राजा विभ्राज आपल्या राजधानीत आला. मुलाला राज्यावर बसवले. राजा पुन्हा मानस सरोवराच्या तीरी योग साधना करण्यासाठी आला. कालांतराने सात पक्षी मृत्यू पावले. त्यांना कापिल्य नगरात मनुष्य जन्म मिळाला. त्यापैकी चार पक्षी योगतत्पर होते. त्यांना पूर्वजन्मीचे स्मरण होते. ते गरीब ब्राह्मणांच्या घरी जन्माला आले. धृतिमान, महात्मा, तत्वदर्शी, निरुत्सक ही त्यांची नावे होती. ते चौघे धर्मज्ञान संपन्न होते. ते शिवजींचे भक्त होते. अन्य तिघे योगभ्रष्ट झाले होते, म्हणून त्यांना पूर्वजन्मीचे स्मरण राहिले नाही. पूर्वीच्या चक्रवाकाला राजा बनण्याची इच्छा होती. तो राजपुत्र झाला. राजाने त्याला गादीवर बसवून राजा वनात निघून गेला. कालांतराने धृतिमान, महात्मा, निरुत्सक योग साधनेसाठी वनात निघाले. त्यावेळी वडिलांना सांगितले की आमच्या पूर्वजन्मीची कथा राजाला सांगा. त्या ब्राह्मणाने राजाला सर्व हकीकत सांगितली. ती कथा ऐकून राजा आणि दोन प्रधानांच्या मनात वैराग्य निर्माण झाले. राजाने ब्राह्मणास धन प्रदान केले. राजा आणि दोन प्रधान वनात जाऊन योग साधना करू लागले. जो शिवजींचे नित्य स्मरण करतो तो मोक्षपदाला प्राप्त होतो. अध्याय बेचाळीसावा. पुराणिकांचा पूजन विधी. शौनक म्हणाले, सूतजी, आता आम्हाला आचार्यांचे पूजन कसे करायचे आहे आणि ग्रंथाचे श्रवण केल्यानंतर काय करावे याविषयी माहिती सांगावी ही विनंती. सूत म्हणाले, ग्रंथाचे मनोभावे श्रवण केल्यानंतर परमश्रद्धेने आचार्यांचे पूजन करावे. त्यांना विधिपूर्वक दान द्यावे. पुराण सांगणाऱ्या पुराणिकाला नमस्कार करावा. त्याला आभूषणे द्यावीत, तसेच वस्त्रे प्रदान करावीत. आसनावर ग्रंथाची स्थापना करावी. आसनावरील ग्रंथ आचार्यांना आदराने दान करावा. अशा कर्मामुळे मनुष्य संसारातील सर्व बंधनांपासून मुक्त होतो. त्या पुराणिक कालात गाव, अश्व वगैरे दान करावेत. त्यामुळे मानवाचे परम कल्याण होते. सत्पात्री दान देणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. शिवपुराणाचे श्रद्धेने श्रवण केले की मानवातील देवत्व प्रकट होते. विवेकाचा दीप प्रज्वलित होतो. त्या दीपाच्या प्रकाशात सदाचाराने वाटचाल करून जीवन आनंदी बनवता येते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.